देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
विद्यार्थ्यांनी खरी कमाई करून मिळवलेला आनंद वेगळाच असतो. स्काउट गाईडमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात शिस्त, स्वावलंबन, व्यापारी वृत्ती, सहकार्य या गुणांचा विकास होतो. मेळाव्यातून सुजाण नागरिक तयार होतात. शालेय जीवनात मिळालेल्या ज्ञानाचा विद्यार्थ्यांनी भावी जीवनात उपयोग करावा. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी आनंद मेळाव्याची गरज आहे, असे प्रतिपादन शालेय समितीचे अध्यक्ष नारायण शेठ वाजे यांनी केले. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात स्काउट गाईड सेवा महोत्सव अंतर्गत खरी कमाई आनंद मेळावा उद्घाटन समारंभ प्रसंगी श्री वाजे बोलत होते. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक कृष्णाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद मेळावा विद्यालयात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी भाऊ रखमा वारुंगसे होते. व्यासपीठावर उच्च माध्यमिक शालेय समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या वामने, श्रीमंत पेशवे पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन अरुण वारुंगसे, माजी सरपंच शरद माळी, अण्णासाहेब वारुंगसे, माजी सरपंच शरद माळी, पोलीस पाटील रामदास वारुंगसे, मुख्याध्यापक रामदास वाजे आदी उपस्थित होते. स्काउटचे जनक लॉर्ड बेडन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्काउट गाईडच्या ध्वजाचे ध्वजारोहण भाऊ वारुंगसे यांच्या हस्ते झाले. विविध स्टॉलचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक रामदास वाजे यांनी प्रास्ताविक करून मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या स्टॉलची उभारणी केली होती. विद्यार्थ्यांनी पाववडा, चटकदार भेळ, चटकदार झणझणीत मिसळपाव, पाणीपुरी, ओली सुकी भेळ, बिस्किटे, कुरकुरे, चॉकलेट आदींसह विविध प्रकारचे स्टॉल उभारण्यात आले होते. मान्यवरांसह विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थांची चव घेत कौतुक केले. विविध मनोरंजनाचे खेळाचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले. विद्यार्थ्यांचा आनंद प्रचंड ओसंडत होता. सूत्रसंचालन सांस्कृतिक समिती प्रमुख PR Karpe यांनी तर आभार सोमनाथ गिरी यांनी मानले. मेळावा यशस्वी करण्यासाठी स्काउट गाईड समितीचे प्रमुख मारुती डगळे, सोमनाथ गिरी, DA Rabade, Sunil Sasane, Revannath Kangne, DS Jadhav, Somnath Pagar, Jayashree Gohad, Seema Gosavi, VT Deore, Alka Kaloge, Vidya Thakare, Sunita Dholi, Kachcheshwar Shinde, Rajendra Gangurde, Kishor Shinde, Dnyaneshwar Kadbhane आदींसह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.